मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा जो सहावा हप्ता आहे हा लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आता या सहाव्या हप्त्यासाठी शासन निर्णय जारी झालेले आहे. तर नेमकं काय आहे यावरची नवीन अपडेट आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. तर बघा, नमो शेतकरी योजना महासन्मान निधी योजनेचा जो सहावा हप्ता आहे याची प्रतीक्षा करणाऱ्या शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासादायक बातमी आहे. आता शासनाने सहावा हप्ता वितरणासंदर्भात निर्णय घेतला असून त्यासाठी आवश्यक निधी मंजूर करण्यात आला आहे. लवकरच हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, तुमचा जो नमो शेतकरी योजनेचा जो सहावा हप्ता आहे हा लवकरच तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार आहे. पी एम किसान योजना हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाल्यानंतर नमो शेतकरी सन्मान योजनाची निधी कधी मिळणार असा प्रश्न अनेक शेतकरी वाट पाहत होते आणि त्यांच्या मनात असे प्रश्न होते की आता बघा, जे मागील वेळेस पी एम किसान योजनेचा जो हप्ता आहे हा मिळाला होता, त्यामुळे नमो शेतकरी योजनेच्या अनुदानाची प्रतीक्षा वाढली होती. मात्र बघा, अखेर सरकारने या संदर्भात शासन निर्णय जारी केलेला आहे. आता तुमचा जो सहावा हप्ता आहे हा प्रलंबित दायित्व वितरण करण्याची मंजुरी मिळालेली आहे. तर बघा मित्रांनो, आता शासन निर्णयानुसार तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजना डिसेंबर दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीतील सहावा हप्त्यासाठी लगेच मागील हप्त्यांचे प्रलंबित दायित्व अदा करण्यासाठी सोळाशे बेचाळीस कोटी रुपये वितरित करण्यास मान्यता देण्यात आली आहे. याशिवाय यापूर्वीच्या हप्त्यासाठी शिल्लक असलेले सहाशे त्रेपन्न कोटी रुपयांच्या अतिरिक्त निधीसह हा हप्ता लवकरच पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. म्हणून तुमची जी आता तुमची इथे वाट संपणार, तुमची वाट इथे संपली मित्रांनो. आता तुम्हाला बघा लवकरच हा नमो शेतकरी योजनेचा हप्ता तुमच्या खात्यात येणार आहे. राज्यातील लाखो शेतकरी या योजनेच्या माध्यमातून आर्थिक सहाय्यक मिळवतात, त्यामुळे सहाव्या हप्त्यासाठी निधीमुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. लवकरच हा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. तर बघा मित्रांनो, अशी एक फिक्स आपण इथे फिक्स तारीख सांगू शकत नाही, मात्र हा लवकरच हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. आता तुमचं खातं तुम्ही रोज चेक करत राहायचं की कुठली त्रुटी तर नाही, के वाय सी तर बाकी नाही, असं काही तर असेल तर लवकरात लवकर आपलं ते अकाउंट तुम्ही के वाय सी करून घ्यायचं आहे आणि डी बी टी आहे की नाही हे तपासून घ्यायचं आहे. डी बी टी असणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारचा व्हिडिओ आहे मित्रांनो, आवडला असेल नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. धन्यवाद.